नमस्कार, मी संजीवनी. आज आपण ग्रंथालीने प्रसिद्ध केलेल्या नरेंद्र जाधव लिखित आमचा बाप आन आम्ही ह्या पुस्तकाविषयी बोलूया. नरेंद्र जाधव रिझर्व्ह बँकेचे मुख्य अर्थतज्ज्ञ, राज्यसभेचे खासदार आणि लेखक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांचा अभ्यास आहे. पुस्तक आंधळ्या राही आजीच्या दूरदृष्टीला, अशिक्षित दादांच्या बौद्धिक प्रगल्भतेला आणि आई सोनाबाईच्या वाटेला आलेल्या गरिबीच्या चटक्यांस अर्पण केले आहे. पुस्तकाचे प्रथम अनावरण माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांच्या हस्ते दोन हजार पाचमध्ये दिल्ली येथे झाले. पुस्तकाच्या आजवर दोन लाखांच्या आसपास प्रती विकत गे विकल्या गेल्या आहेत. पुस्तकात चार मुख्य विभाग आहेत. मायबाप, दादांचे आत्मचरित्र, आम्ही आणि जनरेशन नेक्स्ट असे ते आहेत. मायबापमध्ये त्यांच्या आजीचे आयुष्य विस्ताराने आले आहे. ते यासाठी की मूळच्या nashik ओझर येथे सासर असणाऱ्या आजीच्या आयुष्यात देखील बरीच उलथापालथ झाली. पण एका प्रसंगात त्यांची रवानगी mumbai ला झाली. प्रसंग संपला जो काय अडचणीचा होता तो, पण आजीने mumbai ची एकदा धरलेली जी वाट ती काही सोडली नाही. त्यामुळे जाधव यांचे वडील आणि पुढे पर्यायाने त्यांचे पूर्ण कुटुंब कष्ट काढत काढत प्रगती करू शकले. आजींनी उपजीविकेसाठी पुढे रेल्वेमध्ये नोकरी देखील केली. अर्थात त्यावेळेस जी I P railway होती, आजच्यासारखी लुक्रेटिव्ह जॉब त्याच्यात नव्हते. याच विभागातील आमचा बापमध्ये त्यांच्या वडिलांनी जगण्यासाठी वृत्तपत्रे विकली, जी I P रेल्वेत नोकरी केली, एका युरोपियन साहेबाकडे काम केले आणि बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये कॅबिनमनच्या नोकरीत ते शेवटी स्थिरावले. डॉक्टर आंबेडकरांना पाहावे म्हणून त्यांनी पहिली रेल्वेतील नोकरी सोडून काळाराम मंदिर प्रवेश चळवळीत भाग घेतला. त्यांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी आपल्या सहाही मुलांना शिकवले. मुलांना ज्या क्षेत्रात जाल तेथे चमका असे सांगताना ते तू चोर झालास तर असा मोठा चोर हो की दुनियेनं सलाम केला पाहिजे असं सांगतात. वडिलांचे लग्न, त्यांच्या आईविषयीच्या वडिलांच्या भावना याविषयी देखील डॉक्टर जाधव लिहितात. मातोसरी प्रकरणात आई कशी वडिलांना साथ देणारी होती, त्यांची आपापसात बरेच वादावादी होत असे, पण त्यांना एकमेकांविषयी किती प्रेम होते हे लिहिले आहे. मुले वरच्या पदावर गेली तरी आई कायम साधेपणानेच राहिली. मातोसरी आधुनिक जगातील महागाई लक्षात न आल्याने मनी ऑर्डर घेऊन येणाऱ्या, पेन्शन मनी ऑर्डरमधून आणणाऱ्या पोस्टमनला पावली अधेली बक्षीस म्हणून देत असत. एकदा जाधव पोस्टमनला दहा रुपये देतात, तर पोस्टमन म्हणतो की आईच्या अधेलीत त्याला जास्त प्रेम दिसतं.
दादांचे आत्मचरित्र या भागात त्यांचे पहिल्यांदी हस्ताक्षर दिले. तसेच त्यांची खेडवळ भाषा तशीच ठेवली आहे. त्यावर नागरी संस्करण केले नाही, त्यामुळे ती मनाला अधिक भावते. दादांची वाक्ये छोटी छोटी आहेत. त्यात कुठलेही महत्त्वाचे तपशील मात्र सुटलेले नाहीत. फारसे शिकलेले नसले तरी त्यात मांडलेल्या विचारांवरून त्यांची केवळ हुशारीच नव्हे तर इतरही अनेक गुण लक्षात येतात. भरभक्कम अशा नैतिकतेच्या तत्वांवर त्यांचं जीवन तोललेलं दिसतं. त्यामुळे विलक्षण वाईट परिस्थिती असूनही त्यांचं चरित्र प्रेरणादायक ठरतं. त्यांचे लहानपण, mumbai नगरीची वळख, युरोपियन साहेबाच्या संगत, जी I P रेल्वेची नवकरी दुखाचा, प्रगतीची सुरुवात अशी प्रकरणे या आत्मचरित्रात येतात. या विभागात दादांची विविध रूपे दिसतात. सुखदुःखात साथ दिली. त्यांना काही काळ नोकरी नव्हती तेव्हा जाधव यांच्या आईने म्हणजेच मातोसरींनी म्हणजे सोनींनी काडेपेटीच्या कारखान्यात काम केले असे दादा लिहितात. लग्नाला आठ वर्षे उलटून गेल्यावर देखील त्यांना मूलबाळ झाले नाही. त्यामुळे आजूबाजूचे लोक, नातेवाईक त्यांना दुसरे लग्न करायला सुचवू लागले. तेव्हा दादांनी त्यांना स्पष्ट नकार दिला आणि हिरमुसल्या झालेल्या आपल्या पत्नीची समजूत केली. जाधव बरेचदा वडिलांना डबा घेऊन जात तेव्हा त्यांनी तिकिटाचे पैसे वाचू नये, तिकीट काढावे ह्याबद्दल दादा दक्ष असत. एकूणच ह्या चितारलेल्या अनेक प्रसंगांमुळे दादांच्या गरिबीतही असणारी मनाची श्रीमंती, उमदेपणा, माणुसकी, काळाच्या पुढे असणारी दृष्टी दिसते. आयुष्याची पहिली दहा बारा वर्षे गावी तर बाकीचे सारे आयुष्य मुंबईत असे असूनही गाव कनेक्शन तुटलं नाही त्याची ही कथा. जाधव यांची दूरदर्शनवर एकदा मुलाखत झाली. घरी आल्यावर त्यांनी तू तुझी ओळख मी nashik जवळच्या migozarचा अशी का करून दिली नाहीस असे ते विचारतात. दादांनी या सर्व आठवणी लिहिल्या, त्यामुळे वाचकांना हा इतका खजिना मिळाला आहे. आजही दादांची तत्वे, विचार यांची एक सामान्यातील असामान्य आयुष्य माणसाचे जीवन कसे असावे ह्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आम्ही या विभागाची सुरुवात वडाळ्याची वस्ती या प्रकरणाने होते. एकोणीसशे पन्नास ते सत्तरच्या काळातले vadala गाव वाढत जाऊन गुन्हेगारांचे आश्रयस्थान झाले. तेथील रॉबिनहूडसारखे विविध दादा आणि त्यांचे समाजकार्य, अठरा पगड वस्ती, सांस्कृतिक जीवनात मुस्लिम आणि दलित कवींची कव्वाली, त्यातली जुगलबंदी, शीघ्र कवी त्यातले, त्यांची नावे इत्यादी सगळं सगळं आलं आहे. तेथील लोकांचे अनेक गुण ज्यांना संधी मिळाली असती तर सोने झाले असते असं वर्णन. या सगळ्याचा सामाजिक ऱ्हास स्वातंत्र्योत्तर काळात झाला याची खंत करत जाधव म्हणतात की आमचा बाप आमच्या लौकिक अर्थाने झालेल्या प्रगतीला कारणीभूत होता.
जो इतरांपाशी नव्हता. आई वडील आणि आजी तसेच इतर नातेवाईक, गावाकडचे तसेच काही इतर लोक यांचा सहभाग याविषयी आम्ही असे घडलोमध्ये येते. एक ताऊ मामा ज्यांच्यामुळे व्यवस्थितपणाची सवय लागली. आई आणि आजीला या मुलांच्या कविता ऐकून पाठ व्हायच्या. वडिलांनी एका फौजदार गाववाल्याच्या मदतीने मुलांना मुद्दाम रिमांड होममध्ये नेऊन आणि तिथली परिस्थिती दाखवून वाया गेलेल्या मुलांचे काय होते ह्याचे दर्शन घडवले. अशा अनेक गोष्टी येतात. तसेच दलित आंदोलने, बाबासाहेब यांचे ओझरते दर्शन, लग्नाच्या परंपरा असं सगळं काही येतं त्याच्यात. जाधव यांच्या एका आठवणीने मन दुःखी झाले. मुंबईत गावाचे मंडळ असे. ह्या दलित लोकांनी केलेल्या आणि इतरही मात्र मदतीमुळे गावी मंदिर, पार अशा गोष्टी बांधणे शक्य होई. पण हीच मंडळी गावी गेली की मुद्दाम मुंबईचे पाहुणे आलेत, त्यांना चांदीचे कप द्या असे म्हणून त्यांच्यासाठी राखीव असलेल्या फुटक्या कळकट कपातून चहा दिला जाई. बाबासाहेबांनी धर्मपरिवर्तन केले त्यावेळी वडाळ्याहून नागपूरला गेलेली माणसे, त्यांनी बाबासाहेबांना दगाफटका होऊ नये म्हणून घेतलेली काळजी इत्यादीचे वर्णन केले आहे. धर्मांतरानंतर प्रथमच वडाळ्यात झालेली बुद्ध प्रार्थना, दलित समाजाला आधीचे तुच्छतापूर्ण वागणूक आणि त्या वागणुकीच्या पार्श्वभूमीवर मिळालेले नवे बदललेले जीवन याविषयी डॉक्टर जाधव लिहितात. नरेंद्र जाधव यांचे सर्वात मोठे भाऊ मी जेडी या लेखात आपल्या शालेय जीवन, त्यात आलेले जातीय भेदभावांचे आणि इतर अनुभव याविषयी लिहितात. दादरच्या छबिलदास शाळेत त्यांनी आणि सर्वच भावंडांनी माध्यमिक शिक्षण घेतले. त्यावेळी त्यांना ॲडमिशन सुरुवातीला मिळत नव्हती, तेव्हा दादांनी तिथे केलेला ठिय्या सत्याग्रह वगैरे याचेही वर्णन आहे. तेथील शिक्षक, अभ्यास, संस्कृत भाषेकडे जे डी यांचा ओढा आणि आवड याबद्दल ते लिहितात. जे डी प्रशासकीय सेवेत I A S officer असताना त्यांना आलेले भलेबुरे अनुभव या लेखात लिहितात. त्यांच्या बदल्या, त्यांची कामे याबद्दल लिहितात. परभणीला असताना स्त्रियांच्या एका सहलीदरम्यान एका देवळात एका गुरुजींनी चतुराईने त्यांच्या पत्नीला बोलण्यात गुंतवून ठेवून मंदिरात प्रवेश करू दिला नाही, याचे त्यांना वाईट वाटले, पण त्याविरुद्ध त्यांनी कारवाई किंवा वाच्यता केली नाही. त्या जिल्ह्याची शांतता आणि सुरक्षा राखणे हे त्यांचे डी एम डिस्ट्रिक्ट मॅनेजर म्हणून कर्तव्य असल्याचे ते लिहितात. पण मात्र मन विटल्यामुळे त्यांनी तेथून बदली घेतली.
त्यानंतरच्या सुधाकर या भावाने माझे अभ्यासात लक्ष नव्हते असे लिहिले आहे. त्यांनी प्रथम डायमेकरची नोकरी केली, मग मिग कारखान्यात ट्रेनी टेक्निशियन, मग इंडियन एअरलाईन्समध्ये नोकरी करत आखाती देशातील एका हवाई कंपनीत नोकरी केली. मिगमध्ये कामगारांवर अन्याय झाला, त्यांना सांगितलेला पगार त्याच्यापेक्षा कमी पगार मिळाला, तेव्हा नोकरीची पर्वा न करता व्यवस्थापनाशी वाद करणे. पुढे तेथून अनेक टेक्निशियन इंडियन एअरलाईन्समध्ये जाणार होते, तेव्हा तिथला बॉन्ड रद्द करण्यासाठी त्यांनी वाद केला. त्यातून त्यांच्या दादांचं अन्याय सहन न करण्याचं बाळकडू त्यांना मिळालं असावं असं वाटतं. आखाती देशातील नोकरीच्या ठिकाणी असलेली परिस्थिती असं सर्व काही त्यांनी व्यवस्थित लिहिलेलं आहे. मी दिनेश जाधव या लेखाची सुरुवात गुलजारच्या त्या प्रसिद्ध कवितेनं करत आमचे बालपण काही सुखद नव्हते असे दिनेश म्हणतात. त्यांना व्यायामाची अतिशय आवड तसेच व्यवस्थित कपडे करायची आवड होती. त्यामुळे मी दलित आहे हे पटकन कोणाच्याही लक्षात येत नसे असे ते म्हणतात. त्यांना महार बटालियनमध्ये लष्करी अधिकारी व्हावे असे वाटे. त्या दृष्टीनं त्यांची तयारी चालू होती, पण त्यांची निवड झाली नाही. पदवीनंतर मग औषध विक्रेता, सचिवालयात असिस्टंट, आयकर अधिकारी, सिमेन्सच्या शिपिंग विभागात असिस्टंट डायरेक्टर आणि शेवटी mumbai मध्ये वॉर्ड ऑफिसर अशा नोकऱ्या केल्या. टोकाची श्रीमंती आयकर विभागाच्या धाडीत त्यांना पाहायला मिळाली, तर टोकाची गरिबी शिपिंग विभागात कोलकात्यात काम करत असताना पाहायला मिळाली. आम्ही देखील गरीब होतो, पण येथली गरिबी काही वेगळीच. सातूचे पीठ आणि मिरची यावर जगत जमिनीवर घेतलेले कर्जांचे व्याज भरण्यात बिहारी मजुरांचे आयुष्य संपते. कोलकात्याशी नाते जडले कारण अनेक दिग्गज गायक कलाकार त्यांनी इथे ऐकले, त्यांना आपल्या घरी पाहुणचार केला. मी नरेंद्र जाधव या लेखात डॉक्टर जाधव यांनी दलितांचा एक मोठा आढावा त्यांच्या आयुष्याच्या जडणघडणीच्या निमित्ताने घेतला आहे. अबोल घुम्या असा मी होतो असे स्वतःचे वर्णन लेखकाने केले आहे. त्यांचे एक उत्तम वक्ता यात रूपांतर व्हायला ते शिकत असलेल्या रुईया कॉलेजमधील एक वादविवाद स्पर्धा कारणीभूत झाली आणि ते स्पर्धा ते जिंकले. काही कारणाने हुशार विद्यार्थी असूनही कॉलेजात पहिली दोन वर्षे त्यांची गाडी घसरली नाही, पण खाली आली. आत्मविश्वास खचला. पण एकदा त्यांना त्यांचे इप्सित म्हणजे सांख्यिकी आणि अर्थशास्त्र या विषयांच्या रूपाने सापडल्यावर गाडी घोडदौड करू लागली. B S C, M A, त्यानंतर दोन वेळा अमेरिकेत जाऊन पी एच डी असा शैक्षणिक आलेख. स्टेट बँकेत वयाच्या एकविसाव्या वर्षी अधिकारी. सामाजिक कार्य, दलित मुलांना बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळावी म्हणून त्यांना मोफत प्रशिक्षण. पुढे त्यांचा रिझर्व्ह बँकेत प्रवेश झाला आणि त्यांनी पदोन्नतीही भरपूर घेतली.
विविध आर्थिक विषयांचा त्यांनी अभ्यास केला आणि अनेक शोधनिबंध लिहिले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत त्यांनी काम केलं. इथिओपियाचा आर्थिक सल्लागार म्हणून भारतातर्फे त्यांनी काम केलं. अशा मोठ्या मोठ्या कामगिरी त्यांनी केल्या. अमेरिकेत पहिल्या वेळेस शिक्षण संपल्यावर त्वरित भारतात परतण्याच्या त्यांच्या निर्णयाला इतर तरुणांनी वेड्यात काढले, तर जुन्या खोडांनी त्यांना हा निर्णय योग्य आहे असे नावाजले. लेखकाच्या मते आपला देश त्याच्या सर्व बऱ्या वाईट घटकांनंतरही आपलाच असतो. या सर्वांमागे डॉक्टर आंबेडकर, आपली आजी आणि आई-वडील आहेत असे लेखक लिहितात. कोणीही कष्टाच्या जोरावर अशी कामे करू शकतो असेही ते लिहितात. गदींच्या एका तळ्यात होती या कवितेचे स्मरण करत ते लिहितात की असे कितीतरी राजहंस या जातीव्यवस्थेमुळे स्वतःला बदके समजत संपून गेली असतील. लेखकाला याची खंत वाटते. डॉक्टर आंबेडकर यांचे विचार ते उद्धृत करत लिहितात की जोवर या भिंती तुटत नाहीत तोवर भारताची खरी आर्थिक प्रगती होणार नाही. डॉक्टर जाधव यांची पत्नी वसुंधरा यांनी त्या दोघांचा परिचय कसा झाला, एकत्र समाजसेवा कशी केली आणि त्यातून त्यांचं जमलेलं लग्न याविषयी लिहिले. आपल्या ज्येष्ठ जा जावा यांचे अनुभव, एकूण घराच्या आणि पुस्तकाच्या नायकाच्या दादांच्या बाबतीतले अनुभव त्यांनी लिहिले आहेत. खरं तर जुन्या काळातील गावाकडची माणसे कशी रूढींनी करकचून बांधून घेणारी असतील, पण दादा या सर्वांना छेद देत सुनांना आपली मुलगी समजून त्यांच्या बारीक सारीक आवडीनिवडी ओळखून त्यांना छान वातावरण देतात. एकूणच आम्ही साऱ्या जणी हे प्रकरण दादांच्या आपल्या सुनांविषयी काय भावना होत्या ते सांगते. अनेक गाणी पुस्तकात दिली आहे. मातोसरींच्या तोंडचे गटगटे रांधिले राती आन धुरुवासाठी, तसे शक्या दिनकराला निजवीते अशांसारखी. तर जे डी यांनी स्वतःच्या वडिलांसाठी एक कविता लिहिली असून तिच्या शेवटच्या ओळीत जयवंत असे स्वतःचे नाव गुंफलेले आहे. आम्ही असे घडलोमध्ये लग्नाची पद्धत आणि त्यातली चिडवण्यासाठीची गाणी धमाल आहेत. ती वाचताना इतकी मजा येते की प्रत्यक्ष लग्नात गाताना किती जोरदार अभिर आविर्भाव अभिनय होत असतील याची कल्पना केली की हसू फुटते. डॉक्टर जाधव यांच्या प्रथम पी एच डीच्या वेळी जी घटना झाली ती जरा विस्ताराने सांगते. त्यांचे जर्मन वंशाचे गाईड त्यांना त्रास देत असतात आणि ते तो सहन करत असतात. मात्र जाधव यांच्या वंशात अरबी रक्त मिसळले आहे का अशा वक्तव्यावर डॉक्टर जाधव चिडतात आणि विद्यापीठाकडे तक्रार करतात. आता तक्रार मंडळ हे गाईड त्यांना डिग्री नाकारतील अशी कल्पना देऊन तक्रार मागे घेण्याचा विचार करायला सांगतात. दोन दिवस डॉक्टर जाधव विचार करतात आणि मग म्हणतात की डॉक्टर आंबेडकर यांनी यावेळी काय विचार केला असता असा मग मी विचार केला आणि मग परिणामांची पर्वा न करता लेखक तक्रार मागे घेत नाही. मग पुढे काय होते?
पुस्तक नक्की वाचा. चार मुलांची मिळून दादांना नातवंडांचे गोकुळ असते. तेथील डॉक्टर जाधव यांची मुलगी अपूर्वा हिने आपले वडील, त्यांचे वडील दादा, सोना आजी यांच्याविषयी जनरेशन नेक्स्टमध्ये लिहिले आहे. आपल्याला आपण दलित आहोत याची जाणीव एका शिक्षिकेकडून तिला मिळाली असं जेव्हा अपूर्वा लिहिते आणि तेही एका उच्चभ्रू शाळेत, तेव्हा धक्काच बसतो. शिक्षिकेनं तू त्या दलित स्कॉलर डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत त्यांची तू मुलगी आहेस का असे विचारले. अर्थात अपूर्वाने तिच्या लेखात इतरही खूप पॉझिटिव्ह गोष्टीही लिहिल्यात. ती म्हणते, मला दोन धर्म आहेत, पप्पा बौद्ध तर आई जन्माने हिंदू. सोना आजीने तिच्या सासूकडून मिळालेले देव लपवून ठेवले होते. खरं तर आजी आजोबांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये बाबासाहेबांच्या सांगण्यावरून बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यावेळी देवांचे विसर्जन करायचे होते. डॉक्टर जाधव यांनी ते अमेरिकेला आणले होते. अपूर्वा लिहिते, सोळाव्या वाढदिवशी स्टडी रूममधले ते देव माझ्याकडे टपोऱ्या डोळ्यांनी पाहत होते. You have come a long way baby, ते जणू म्हणत होते. अगदी अंगावर सरसरून काटा येतो हे वाचताना. शेवटी ती म्हणते की त्या क्षणी मला कळले की मी कोण आहे. मी एक कुठल्याही जाती धर्माचे लेबल नसलेली भारतीय वंशाची ग्लोबल सिटीझन आहे. माझा भूतकाळ मी कधीही विसरणार नाही. माझ्या पूर्वजांनी दलितत्वाचे ओझे वागवले, हीन दीन जगले, त्यांच्याच त्यागावर, अविश्रांत धडपडीवर मी उभी आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी माझ्या हाती धगधगती मशाल दिली आहे. तिने मी सारा आसमंत उजळून टाकणार आहे. इथेच पुस्तक संपते आणि आजचे विवेचनही. परत भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.
श्रोते हो, या विषयावरचा माझा ब्लॉग नक्की पहा ही विनंती. त्याची लिंक येथे दिली आहे. धन्यवाद.